अंतिम दिवस आहे आपल्या तिसऱ्या फेजच्या इलेक्शनच्या मी गेले सहा ते आठ महिने माडा लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचं निश्चयाने काम करत होतो आणि लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी पूर्ण ताकदीनं या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी प्रचंड मी मेहनत घेतली त्यावेळी शरद पवार साहेबांना अनेकांनी सोडून गेले होते अनेक सोडून गेले अनेकांनी त्यांची साथ सोडली होती अशा काळात मी आणि माझे सर्व कार्यकर्ते साहेबांबरोबर राहून त्यांनी प्रचंड मेहनत घेतली होती आणि तुतारी घराघरात पोचवण्याचं काम केलं होतं परंतु ऐनवेळी मोहिते पटेल घराण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षामध्ये प्रवेश झाल्यानंतर तिकीट लोकसभेचं माडा लोकसभा मतदारसंघाचं तिकीट धैर्यशील मोहिते पटेल यांना जाहीर झालं आणि त्यानंतर इतकी मेहनत केल्यानंतर साहजिकच माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते पवार साहेबांवर प्रेम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते सुद्धा नाराज झाले आणि त्यांनी मला आग्रह धरला की आपण पुढं जाऊया आपण प्रचंड मेहनत घेतलेली आहे आपण अपक्ष फॉर्म लढवूया अपक्ष निवडणूक लढवूया परंतु त्या कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा मी प्रयत्न केला पण अत्यंत उत्स्फूर्त असंपणे त्यांनी मला त्या दिवशी मिटिंग घेण्यास भाग पाडलं आणि त्या दिवशी मी अपक्ष निवडणूक लढवण्याचे संकेत दिले होते त्यानंतर माझी शरद पवार साहेबांशी आणि जयंत पाटील साहेबांशी वैयक्तिक भेट झाली त्या दोघांनी मला बोलून घेतलं होतं आणि माझ्या शंकांचं माझ्या कार्यकर्त्यांच्या शंकांचं निरसन त्यांनी केलं मुळात मी या लोकसभा निवडणुकीमध्ये काही विजन घेऊन उतरलो होतो मसवड परिसरामध्ये एक मोठा इंडस्ट्रीयल कॉरिडोर तयार होतोय आणि त्या कॉरिडोरच्या अनुषंगाने अनेक नवनवीन योजना त्या भागात केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण आणू शकतो आणि माझे अनेक मित्र जॉईंट सेक्रेटरी लेवलला केंद्र सरकारमध्ये काम करत असल्यामुळे अनेक योजना मार्गी लावणं शक्य होतं त्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतजमिनी जाणार आहेत त्यांना न्याय देणं शक्य होतं त्याचबरोबर स्थानिक स्तरावर अनेक स्किल डेव्हलपमेंट अकॅडमी काढून त्यांना स्थानिक लोकांना रोजगार निर्मिती करून देणं शक्य होतं अशा अनेक कल्पना मी घेऊन या लोकसभेच्या निवडणुकीत चाललो होतो शरद पवार साहेबांनी मला आश्वासन दिलेलं आहे की या माझ्या डोक्यातील माडा लोकसभा मतदारसंघातील ज्या ज्या कल्पना आहेत त्या सर्व सत्यात सर्त उतरण्यासाठी शरद पवार साहेब माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं त्यांनी मला आश्वासन दिलं आहे आणि माझ्या कार्यकर्त्यांचंही मी बऱ्यापैकी मन वळवण्यात यशस्वी झालो आहे आणि आता मी या निवडणुकीत सामोरे न जाता शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याबरोबर राहून त्यांच्या अडचणीच्या काळात कसल्याही परिस्थितीत त्यांना त्यांची साथ न सोडण्याचा निर्णय घेतला आहे त्यामुळं शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या तुतारी या चिन्हावरील धैर्यशी महते पाटील यांना मी पाठिंबा देत असून प्रचंड बहुमताने मी त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे आणि माझी पूर्ण ताकद माझ्या कार्यकर्त्यांची पूर्ण ताकद त्या धैर्यशील महते पाटील यांच्यात पाठीशी उभी राहील शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी पक्षस्थापन करूनसुद्धा त्यांच्याकडून पक्ष काढून घेतला गेला त्यांच्यासारख्या इतक्या एवढ्या मोठ्या व्यक्तीला खूप वाईट परिस्थितीतून जावं लागलं आणि या त्यांच्या शेवटच्या काळामध्ये इतक्या मोठ्या माणसाला कसल्याही परिस्थितीत आम्ही एकटं पुढू देणार नाही आणि साहेबांच्या साथी साथीनं कायम राहू एवढाच मी विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि मी या निवडणुकीत तुतारेचा प्रचंड बहुमताने निवडून येण्यासाठी प्रयत्नशील राहीन एवढं आश्वासन माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांना कार्यकर्त्यांना देतो एक निष्ठ कार्यकर्ते म्हणता ना येणार नाही काही निवडणुकीची जनिता असतात सन्मान्य जैन पाटील साहेबांनी अनेक वेळा माडा लोकसभा मतदारसंघाचा सायंटिफिक प्रकारे म्हणजे व्यवस्थित सर्वे केला होता आणि त्यांच्या सर्वेनुसार मोहिते पाटील साहेब यांचं नाव आघाडीवर होतं आणि माझं नाव जर खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी आघाडीवर असतं तर कदाचित पक्षाने माझा विचार नक्कीच केला असता सर्वेमध्ये मोहिते पाटील साहेबांचं नाव आघाडीत येत असल्यामुळं जयंत पाटील साहेबांनी माझी समजूत घातली आणि मला कदाचित आणखी काम करण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि भविष्यात मी नक्कीच या निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी एक योग्य उमेदवार म्हणून पुढे येईल असं मला वाटतं प्रश्न आहे की तो खरं तर निश्चेला पक्षामध्ये किंमत असते आणि राहील परंतु इलेक्ट्रल मेरिट सारख्या गोष्टी आहेत आणि ग्राउंड लेवलला यंत्रणा त्या प्रकारे उभी करण्यामध्ये कोण सक्षम आहे याचाही विचार होतो त्याचबरोबर जुन्या घरांचा ज्यांचा राजकीय इतिहास आहे वारसा आहे त्यांचाही काही प्रमाणात फॅक्टर विचारात घेतला जातो आणि त्यामुळं निष्ठावंतांची निष्ठा डावलली जाते असं होत नाही त्या त्यावेळी पक्षाला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला दिलं जातं पण जे निष्ठावंत असतात त्यांची कामं होत नाहीत असं नाही शेवटी राजकारणात आपण येतो सामाजिक कामं करण्यासाठी लोकांचे कामं करण्यासाठी प्रत्येक वेळी पद आपल्यालाच मिळेल असं नसतं परंतु निष्ठावान लोकांची कामे पक्षाने करावीत आणि पक्ष त्या पद्धतीनं त्यांच्या शब्दाला योग्य ती किंमत देतो असं मला वाटतं आणि निष्ठावंतांना शरद पवार साहेब नक्कीच सन्मान देतील आणि त्याचा सन्मान करून त्यांची कामे करतील असं मला वाटतंय विधानसभेच्या इलेक्शनमध्ये तिथे कोण मानखावामध्ये उमेदवार असेल ते शरद पवार साहेब जयंत पाटील साहेब ठरवतील पण अशा पद्धतीचा शब्द मला किंवा कोणालाही साहेबांनी दिलेला नाही आणि असा शब्द मीही स्वतः मागितला नाही कारण मी मुळातच काही स्वप्न व्हिजन डॉक्युमेंट घेऊन गेलो होतो मला त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट होता आणि आमदारकीच्या वेळी त्यावेळी साहेब ठरवतील की कोण योग्य उमेदवार आहे कोण पक्षाचं किंवा लोकांसाठी चांगलं काम करतंय आणि तो योग्य उमेदवार बघून त्या त्यावेळी साहेब निर्णय घेतील परंतु मी अशी मागणीच मुळात मला तिकीट द्या अशी केलेली नाही त्यामुळे त्यांनी शब्द देण्याचा प्रश्न येत नाही तरी कमी पडत असे असावं आम्ही परंतु मला आता मीडियाचं महत्त्व चांगल्या पद्धतीनं कळलेलं आहे त्यामुळे इथून पुढं केलेल्या कामाची योग्य ती जाहिरात करून लोकांपर्यंत आणण्याचा मी पुरेपूर पुरे पुरे प्रयत्न करीन आणि जेणेकरून लोकांना आपली मतं कळतील सोशल मीडियाचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर आम्ही करण्याचा प्रयत्न केला माझी मतं लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला आणि खूप मोठ्या प्रमाणात फॅन क्लब सोशल मीडियावर तयार झाला आहे आणि त्यांचे विचारसुद्धा मी ऐकत असतो त्यांचे रिप्लाय मी वाचत असतो मला हजारो लोकांनी मेसेज केलेले आहेत की आपण शरद पवार साहेबांची साथ सोडू नका जनभावना यातून जनतेची भावना कळते आणि हळूहळू मी या चेहरात माझ्या कामांची करण्यावर भर देईन कारण आपण काम भरपूर करतो जे सगळ्याच काँग्रेस आघाडीचा प्रॉब्लेम आहे इंडिया आघाडीचं काम केलेलं असतं परंतु ते लोकांसमोर मांडण्यामध्ये कुठेतरी आपण अपयशी ठरतो मी एमटेक झालेलो आहे आणि युपीएससीच्या मी चार मेन्स दिल्या होत्या त्यामुळे साहजिकच माझा अभ्यास देशाच्या इतिहासाबद्दल प्रचंड आहे प्रत्येक देश हा शंभर दीडशे वर्षानं काही स्थित्यंतरातून जात असतो आपल्या देशानेही अनेक स्थित्यंतर बघितलेली आहेत गेली सत्तर वर्ष या देशामध्ये दे लोकशाही अबाधित राहिली काँग्रेसप्रणित वेगवेगळ्या सरकारांनी या देशाची मूल्य जपून ठेवली आणि संविधानाचं चा चांगल्या पद्धतीनं त्यांनी रक्षण केलं आणि संविधानाप्रमाणे हा देश चालवला परंतु मागच्या दहा वर्षात ज्या पद्धतीनं या देशाचा कारभार चालू आहे त्या पद्धतीनं मला असं वाटतं की आपली देशाची लोकशाही धोक्यात आलेली आहे आपल्या येणारा काळ हा या देशातील युवकांसाठी खूप चॅलेंजिंग पिरियड असणार आहे जर आपण याच वेळी या देशामध्ये दे लोकशाही वाचवणारं सरकार आणलं नाही तर भविष्यात आपल्याला हुकुमशाहीला सामोरे जावे लागेल आणि दुसरं म्हणजे हिंदू खत्रेमय हे सांगून अनेक हिंदू युवकांची डोकी भडकवली जातात परंतु हिंदू या मुस्लिम लोकांमुळे अडचणीत नाही <laughs> तर एक्स्ट्रीमिस्ट हिंदू लोकांमुळे हा हिंदू खऱ्या अर्थानं अडचणीत आलेला आहे कारण या हिंदू जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती हळूहळू लादण्याचा आणि एका मानसिक गुलामगिरीत आपल्याला घेऊन जाण्याचा प्रयत्न होतोय अगदी तुकाराम महाराजांपासून नरेंद्र दाभोळकरांपर्यंत सर्वांनी हिंदू धर्मातल्या अनिष्ट रूढी परंपराला विरोध केला होता आणि येणाऱ्या काळात याच रूढी परंपरा आपल्यावर हावी होण्याची शक्यता नाकारता येत नाही भविष्यात आपल्याला एकतीस डिसेंबर साजरा करणं हे धर्माच्या विरोधात आहे सांगितलं जाईल व्हॅलेंटाईन डे साजरा करणं हे धर्माच्या विरोधात सांगितलं जाईल अशा अनेक आपल्या स्वातंत्र्यावर गदा आणणाऱ्या गोष्टी होणार आहेत भविष्यात महिलांना साडी घातल्याशिवाय मंदिरात प्रवेश देणार नाही हे सुरुवात पण झालेली आहे अशा अनेक परंपरा सुरू होतील आणि आपल्याला एका मानसिक गुलामगिरीत अडकवलं जाईल आणि त्या गुलामगिरीत जर हिंदू धर्म अडकला तर शेकडो वर्ष या हिंदू धर्माला त्यातून बाहेर पडता येणार नाही त्यामुळं खऱ्या अर्थानं हिंदू धर्माला जो धोका आहे तो या अतिरेकी हिंदुत्ववाद्यांमुळे आहे हा तेवढं एवढं जरी आपल्याला समजलं तरी आपण येणाऱ्या काळामध्ये इंडिया आघाडी प्रणित सरकारला मदत करू असं मला वाटतं कारण समाजसुधारकांनी हा वर्षानुवर्षे हजारो वर्षापासून केलेलं काम हे धुळीस मिळेल जर आपण हे कट्टरतावादी आणि धर्मांध लोकांना जर आपण साथ दिली तर आपलं व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाईल असं मला वाटतं hmm. आपण वाचलं असेल तर आपल्याला कळ माहित असेल की ईडीची कारवाई होण्यासाठी आपण कुठलाही गुन्हा करण्याची आवश्यकता नाही त्यामुळं ईडी ईडी <laughs> हे कोणाच्याही घरी येऊ शकतं hmm. काही शेत ठिकाणी शेतकऱ्यांच्या घरी आलेलं आहे ज्याच्या अकाउंटवर बॅलन्स नव्हता त्यामुळे ईडीची कारवाई हे विरोधी विचारांच्या लोकांवर होते मग तुमच्या तुमच्याकडे बँक बॅलन्स असो वा नसो व वै दृष्ट्या मी विरोधात असल्यामुळं माझ्यावर कारवाई झाल्यास त्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नसेल गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून आपल्याला या भाजप प्रणित सरकारनं मुळात सत्तेवर येण्यापासून ते आतापर्यंत म्हणजे सत्तेवर येताना त्यांनी जी स्वप्न दाखवली जी पूर्ण होऊ शकले नाहीत त्यामुळं आता ते पूर्णपणे हिंदुत्व अजेंड्यावर आले आहेत तर आपल्याला जी भीती दाखवली जाते दा ती अशी दाखवली जाते दा की हा देशाचं इस्लमायझेशन म्हणजे इस्लामिक कंट्री होऊ शकते त्यामुळे हिंदूंनी आपल्याला स्वतःला हे केलं पाहिजे तर तुम्ही जर फॅक्ट्स आणि फिगर बघितल्या तर या देशाचा ग्रोथ रेट म्हणजे दोन हजार एकला एकदा हे झालं होतं सेन्सस आणि दोन हजार अकराला दोन हजार एकवीसचा सेन्सस होऊ शकला नाही त्यामुळे आपल्याकडे ज्या फिगर्स ऑथेंटिक आहेत त्या दोन हजार एक आणि अकराच्या आहेत दोन हजार अकराच्या डाटानुसार मुस्लिम पॉप्युलेशनचा ग्रोथ रेट हा तेवीस टक्के आहे आणि हिंदू पॉप्युलेशनचा ग्रोथ रेट हा सतरा टक्के आहे त्यामुळे हा फरक दाखवून आपल्याला सांगितलं जातं की मुस्लिम पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणात वाढेल परंतु बऱ्याच फिगर्स त्याच्यामध्ये लपवले जातात दोन हजार एकमध्ये हाच रेट मुस्लिम पॉप्युलेशनचा एकोणतीस टक्के होता आणि हिंदू पॉप्युलेशनचा एकोणीस टक्के होता हिंदूंनी दहा वर्षात दोन टक्के ग्रोथ रेट कमी केला त्या त्याचवेळी मुस्लिमांनी एकोणतीसवरून तेवीसवर म्हणजे सहा टक्के ग्रोथ रेट कमी केला त्यामुळे मुस्लिमांनी पॉप्युलेशन ग्रोथ रेट कमी करण्यामध्ये या दहा वर्षात आघाडी घेतली होती दुसरा महत्त्वाचा मुद्दा पॉप्युलेशन ग्रोथ रेट हा जास्त असण्याची कारणे या सरकारला माहीत आहेत का जर माहीत असतील तर त्या विषयावर सरकारनं काय काम केलं कारण जर तुम्ही स्टेट वाईज ग्रोथ रेट बघितला तर सगळ्यात कमी ग्रोथ रेट असणारं राज्य आहे लक्षद्वीप त्याच्यामध्ये ग्रोथ रेट हा तीन ते चार टक्के आहे आणि त्या राज्यामध्ये सत्त्याण्णव टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे दुसरं ग्रोथ रेट कमी असणारं राज्य आहे केरळ त्यामध्ये सत्तावीस टक्के मुस्लिम पॉप्युलेशन आहे आणि तरी सुद्धा ग्रोथ रेट हा पाच टक्क्याच्या आसपास आहे त्यामुळं फक्त धर्मावर आधारित ग्रोथ रेट नाही तर साऊथ इंडियातल्या अगदी वेस्ट बेंगॉलचा ग्रोथ रेट पण तेरा टक्के आहे म्हणजे साऊथ इंडियातल्या सर्व राज्यांचे ग्रोथ रेट कमी आहे या उपर नॉर्थ इंडियातले हिंदी बेल्टचे राज्य आहेत राजस्थान मध्य प्रदेश छत्तीसगड बिहार यूपी या राज्यांचे ग्रोथ रेट जास्त आहे तो पूर्ण हिंदी बेल्ट आणि गाय बेल्ट आपण त्याला काऊ बेल्ट असं म्हणतो तिथला ग्रोथ रेट जास्त आहे मग असं असण्याचं कारण काय सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे म्हणजे एज्युकेशन आपण जरी तुम्ही बघितलं आपल्या आजूबाजूचे शिकलेले मित्र जर मुस्लिम बघितले तर ते त्यांना दोनपेक्षा जास्त मुलं नाही आहेत एज्युकेशन मुस्लिम लोकांचं किंवा हिंदू लोकांचं एज्युकेशन स्टँडर्ड वाढावं म्हणून या सरकारनं काहीही उपाययोजना केल्या नाहीत त्यामुळं मुस्लिम पॉप्युलेशन वाढल्यामुळं आपल्याला धोका आहे असं म्हणण्यापेक्षा आपण मुस्लिम आणि हिंदू या दोन्ही लोकांना चांगलं एज्युकेशन देऊ शकत नाही हा सगळ्यात मोठा धोका या हिंदू धर्माला आहे आणि त्या विषयावर या सरकारनं काही काम केलेलं नाही त्यांचं सरकारचं चार टक्क्यापेक्षा जास्त बजेट, जा जा बजेट या शिक्षणावर नाही त्याच्यापेक्षा चांगलं काम केजरीवाल सरकारनं दिल्लीमध्ये केलं जवळपास चाळीस टक्के बजेट हे शिक्षणावर घालवतात तर मूळ प्रश्न काय आहे आणि त्याच्यावर उत्तर कसं असलं पाहिजे हे कसलीही या सरकारला आयडिया नाही फक्त भीती दाखवून मतं मिळवण्याचं काम हे सरकार करतंय असं मला वाटतं कुठल्याही धार्मिक धर्माचं काहीतरी होत आहे मोदी सरकार विरोधात जात आहे हिंदूंच करत आहे आणि तुमचे हे आता तुम्ही मग ते अजून एक त्याला जोडून मुद्दा आहे तुम्ही म्हटलं देवळात साडी घालून जायची लोक चोपत पण घालून लोक स्वतःहून जात नाहीत किंवा मग काय ज्याचे त्याच्या धर्माचे संस्कार आहेत तिथे तुम्ही मग ते त्या बाबतीत का बोलत नाही बोलतो ना उत्तर देत या देशात लॉ अँड ऑर्डर एक प्रकार आहे एक कायदा असतो जर तुम्ही कायदा असा केला असेल की के रस्त्यावर नमाज पडायला बंदी आहे तर ती शंभर टक्के बंदी आहे मग सरकार कुणाचंही असो मग त्याच्यामध्ये काँग्रेसनं त्याला समर्थन करण्याची गरज नाही आणि भाजपनं भाजपनं तर करूच नाही जर भाजपचं सरकार गेले दहा वर्ष होतं तर मग रस्त्यावर नमाज का पडतात लोक मग त्यांनी कायदा त्यांच्या तेन त्यांनी कायदा का नाही वापरला त्यांनी वापरायला पाहिजे होता जो कायदा असेल त्या कायद्याचंच राज्य ह्या देशात असलं पाहिजे आणि कायदा बनवतानाच हा विचार करायचा की कोणत्या धर्मावर अन्याय तर होणार नाही सेक्युलर प्रगत पद्धतीनं कायदा आहे की नाही तर कायदा तसा बनवला असेल की रस्त्यावर नमाज पडता येणार नाही तर तो कुणालाच पडता आला नाही पाहिजे जर रस्त्यावर मिरवणूक काढवण्यासाठी असणारे आवश्यक जे काही परमिशन परवानग्या लागत असतील त्या घेऊन करण्याचं कायदा असेल तर त्याच घेतल्याशिवाय मिरवणुका काढता आल्या नाही पाहिजे कायदा सर्वांना समान असला पाहिजे आणि कायद्याचा इफेक्टिव्ह वापर सर्वच सरकारने केला पाहिजे मग भाजपनं दहा वर्षात बंद करायला पाहिजे होता का नाही केलं नाही नाही विरोधक हल्लागोल केला म्हणून सरकार तुमच्या ताब्यात दिलेलं आहे ना सरकारनं करायचं होतं इम्प्लिमेंटेशन जर, जर, कायद्याचं राज्य या देशात राहिलेलं नाही पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो साक्षी मलिक सारख्या साक्षी मलिकवर जेव्हा विनयभंग झाला त्या खासदाराला तुम्ही अटक करू शकत नाही त्याच्यावर एफ आय आर नोंद करू शकत नाही तर कायद्याचं राज्य या देशात राहिले की नाही प्रश्न येतो ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ताब्यात दिला दुसऱ्यांच्या त्याच्यामुळे तुम्हाला कळतं की कायद्याचं राज्य राहिलेलं नाही अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये कायद्याचं राज्य राहिले की नाही हा प्रश्न पडतो त्यामुळं कोणत्याही धर्माला सैल सोडण्याची गरज नाही धार्मिक गोष्टीमध्ये सुद्धा कायद्यानंच त्याला हॅन्डल केलं पाहिजे संभव मानवता हाच धर्म दुसरं का से काय सेक्युलरिझम म्हणजे कोणत्याही धर्माला वेगळं ट्रीटमेंट करायची गरज नाही हिंदू असो मुस्लिम असो सेक्युलर धर्म मुळात धर्म हा मानव निर्मित आहे हे पहिले तुम्ही समजून घ्या धर्म हा काय देवापिवणे निर्मित केलेला नाही पण कशामुळे त्याला ते उलट जायपासून चालू